स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण मुलांच्या शाळेच्या सुट्टीविशेष चटपटीत असा स्नॅक्सचा पदार्थ म्हणजे समोसे कसे बनवायचे, अगदी सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर आपल्याला समोस्याचे आवरण बनवून घ्यायचे आहे, त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. त्यासाठी आपल्याला मैदा लागेल. इथे मी हा एक वाटी मैदा आणि आणखीन घेणार आहे तीन एक वाटी व अर्धी वाटी, त्यामुळे मी हे अडीच वाटी मैदा घेतलेला आहे साधारणतः. आता त्यामध्ये आपण हे मीठ घालून घेऊयात. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. ओवा घेतलेला आहे तो आपण हातावरती असा क्रश करून व्यवस्थितपणे असा व्यवस्थित क्रश करायचा आहे आणि असा घालून घ्यायचा आहे. आता इथे मी हे तूप गरम करून घेतलेले आहे ते घालून घेऊयात आपण. एक, दोन, तीन, चार आणि हे पाच. पाच चमचे मी मी तूप घेतलेलं आहे, तूप गरम करून घेतलेलं आहे ते घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात, जेणेकरून तूप आपल्या मैद्याला व्यवस्थितपणे लागले जाईल, ज्यामुळे आपले समोसे खूप खस्ता आणि मस्त खुसखुशीत असे लागतील. हे पहा, या पद्धतीने आपण पूर्ण मैद्याला हे तूप व्यवस्थित असे मोहन आपले लावून घ्यायचे आहे. हे पहा, आपले तूप असे व्यवस्थित या मैद्याला मस्त असे लावून झालेले आहे. आता आपण मी हलकंसं गरम पाणी करून घेतलेलं आहे, खूप असं कोमट पाणी आहे हे. या पाण्यामध्ये आता आपण हे पीठ व्यवस्थित असे मळून घेऊया. या पद्धतीने हे पीठ आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी जास्त नाही घालायचं, थोडासा या पद्धतीने आपण थोडं थोडं पाणी करून व्यवस्थित असा याचा एक घट्टसर गोळा बनवून घेऊया. हे पहा, या पद्धतीने आता आपले हे पीठ व्यवस्थित असे भिजवून झालेले आहे. या पद्धतीने असे पीठ भिजवून घ्यायचे आहे. आता आपण हे पंधरा ते वीस मिनिट झाकून ठेवूयात एका भांड्यामध्ये.
हे पीठ व्यवस्थित असे आपले भिजल्या जाईल. हे मी झाकून ठेवते, एक दहा पंधरा ते वीस मिनिट झाकून ठेवूया. तर समोशाच्या आतील सारण बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. हे बटाटे उकडून घेतलेले आहे, हे मटारचे दाणे आहेत ते पाच मिनिट वाफवून घेतलेले आहेत. कोथिंबीर लागेल, थोडासा कढीपत्ता लागेल आणि हे दोन हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि चार ते पाच लसूण पाकळ्या मी जाडसर अशा मिक्सरवरती वाटून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आहे एक चमचा धणे, एक चमचा बडीशोप आणि एक चमचा जिरे आणि एक लाल मिरची मी जाडसर अशी ओबडधोबड वाटून हा मसाला बनवून घेतलेला आहे. आणि आता फोडणीसाठी लागेल आपल्याला तेल, हिंग, लाल तिखट एक चमचा लागेल, जिरे पावडर, धने पावडर, आमचूर पावडर, हळद. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला टाकला तरी देखील चालेल, चाट मसाला पण नसेल तर अर्ध लिंबू पिळलं तरी देखील चालेल. आता आपण गॅसवरती कढई ठेवूयात. त्यामध्ये एक पळीभर आपण तेल घालून घ्यायचं आहे. एक ते दीड पळी आपण तेल घालून घेऊयात. आपले तेल हलकेसे गरम झालेले आहे. आता आपण त्यामध्ये हिंग घालून घेऊयात आणि हे लसूण, मिरची व आलं याचं वाटण घालून घेऊयात. कढीपत्ता घालून घेऊयात. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि एक मिनिटभर हे छान असे तेलावरती फ्राय करून घेऊयात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. लहान मुलं वगैरे खाणार असतील तर मिरची नाही घातली तरी देखील चालेल, नुसतं लाल तिखट घालून केलं तरी पण चालेल. मी इथं दोन हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची माझी तिखट आहे त्यामुळे मी एकच चमचा लाल तिखट घालणार आहे. आता हे आपले छान असे परतून झालेले आहे. त्यामध्ये आपण हे लाल तिखट, जिरे पावडर, धणे पावडर, हळद आणि आमचूर पावडर हे मसाले घालून घेऊयात. हे मसाले पण असे छान आपण तेलावरती मिक्स करायचे आहेत. हे हे मसाले आपले छान असे मिक्स झाले की त्यामध्ये आपण हे जिरे, धणे, थोडीशी बडीसोप आणि एकच लाल मिरची घातलेली आहे, ते वाटून घेतलेलं आहे, ते घालून घेऊयात. हे पण असे छान असे तेलावरती फ्राय करून घ्यायचे आहे. हा असा छानपैकी आपला मसाला तयार होतो.
आता हा मसाला परतत असताना त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. आता हे मसाले कोरडे वाटतायत, मसाले तर आपले छान परतले पाहिजेत, त्यासाठी आपण थोडंसं एक एक चमचाभर असं पाणी घालून घेऊयात आणि मसाले छान असे आपले परतून घेऊयात. एक चमचाभर साखर, एक ते दोन चमचा, खूप छोटा चमचा आहे, साखर घालून घेतलेली आहे. हे बेसन दाखवायचे राहिले होते तुम्हाला. हे बेसन मी एक पोहे खायच्या चमच्यानी भरून घेतलेलं आहे. आता हे पण यामध्ये आपण घालून घ्यायचे आहे. बेसन घातल्यामुळे आपले समोसे खूप कुरकुरीत आणि टेस्टी लागतात, खस्ता होतात, असे मऊ पडत नाहीत. त्यामुळे आपण हे एक चमचाभर असे बेसन घातलेले आहे. साखर घातल्यामुळे चवीला अप्रतिम लागतात हे, त्यामुळे थोडीशी आपण साखर घालून घ्यायची आहे. चव बॅलन्स राहते, त्यामुळे छान लागते. आता हे आपण व्यवस्थित असे परतून घेऊयात. बेसन जरा भाजून घ्यायचं याच्यावरती. हे पहा, आपले मसाले असे छान एक एक ते दोन मिनिट छान असे परतून झालेले आहे. आता इथे आपण यामध्ये हा मटार घालून घेणार आहोत. हे पण छान असे मटारचे दाणे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये. हे या पद्धतीने असे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुमचे बटाटे कितपत आहेत त्यानुसार तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. मीठ पण आपण व्यवस्थित असे मसाल्यामध्ये मिक्स करूयात. हे छान असे आपले मिक्स झाले की यामध्ये आपल्याला हे बटाटे घ्यायचे, घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये हे या पद्धतीने असे घालून घ्यायचे आहेत बटाटे. शक्यतो बटाटे असे कुस्करूनच घाला, त्यामुळे समोसे आपले खूप छान होतात. हे या पद्धतीने आपण सर्व बटाटे घालून घेऊयात. हे पहा, मी आता बटाटे घालून घेतलेले आहेत आणि आपण हे मसाल्यांमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपण हे मिक्स करून घेऊयात सगळे बटाटे यामध्ये. चव खूप छान लागते.
अगदी हॉटेलसारखी टेस्ट लागते या समोशांची. या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा ही रेसिपी. मुलांची सुट्टी वगैरे असेल किंवा असं चटपटीत कधी खावण्या खावंसं वाटलं तर आपण घरच्या घरीच अगदी सोप्या पद्धतीने समोसे बनवू शकतो. मुलांचे तर खूप फेवरेट असतात समोसे. हे पहा, आपले आता व्यवस्थित हे असे मिक्स करून झालेले आहे. आता आपण यावरती एक झाकण ठेवूयात आणि एक चार ते पाच मिनिट छान अशी वाफ येऊ देऊयात, जेणेकरून आपला मसाला आणि बटाटे छान असे शिजून होतील. आता आपले चार ते पाच मिनिट झालेले आहेत. आपण हे स्टफिंग बघूयात. वा, मस्तच छान झालेले आहे आपले स्टफिंग. आता मी यावरती अशी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर जास्त घालायची, छान लागतं. हे छान असे मिक्स करून घेऊयात आणि एका ताटामध्ये आपण हे काढून घेऊयात. वास तर खूप छान यायला लागलेला आहे. आपले मसाले छान असे बटाट्याला लागून मिक्स झालेले आणि हे स्टफिंग खूपच छान झालेले आहे. आता आपण हे आपले पीठ पाहून घेऊयात. हे पीठ आपले छान असे वीस एक मिनिट छान असे भिजलेले आहे, पाहू शकताय तुम्ही. मी आता याच्या गोळ्या करून घेते. हे छान असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. परत एकदा तिंबून घ्यायचे जरा. छान भिजलेले आहे आपले पीठ. पंधरा ते वीस मिनिटामध्ये पीठ छान असे भिजून होते. आता या पद्धतीने आपण ह्या अशा गोळ्या बनवून घेऊयात. या पद्धतीने मी ह्या गोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण त्यातील एक गोळी घेऊयात, बाकीच्या ठेवून देऊयात. आणि हा मी मैदा घेतलेला आहे थोडासा, त्यामध्ये आपण हे आपली ही गोळी आहे ती बुडवून घ्यायची आहे आणि एक अशी उभटसर, खूप पातळ पण लाटायची नाही आणि खूप जाड पण नाही ठेवायची. शक्यतो उभटसर लाटा म्हणजे आपले समोसे छान होतील. या पद्धतीने असे लाटून घ्यायचे आहे. या पद्धतीने हे लाटून तयार झालेले आहे. आता आपण याला मधून असा कट मारायचा आहे सुरीने आणि ही एक लाटी त्यातली घ्यायची आणि एका साईडला असे पाण्याचे हलके पाण्याचे बोट घेऊन या साईडने असे याच्या लावायचे आहे. आणि आता काय करायचं, ही बाजू आहे ती या साईडला घ्यायची आणि ही बाजू आहे ती या साईडला घ्यायची पाणी लावलेली, म्हणजे मग आपले समोसे व्यवस्थित असे चिकटले जातात, हे फुटत वगैरे नाही आहेत. आता हे असे आपल्याला चिटकवून झाले की मग ही बाजू या साईडला घ्यायची, मागच्या साईडला, आणि मग हे आपण जे सारण बनवलेले आहे ते घालून घ्यायचे आहे यामध्ये. हे पहा, या पद्धतीने खूप जास्त प्रमाणात पण नाही घालायचे सारण, त्याच्या आवश्यकतेनुसार घालून घ्यायचे आहे. आपल्या समोश्याची लाटी कितपत आहे त्यानुसार. हे पहा, या पद्धतीने घालून घेतलेले आहे. आता काय करायचे, हे असे सारण भरून झाले की ही बाजू आहे ती यावरती अशी चिटकवून घ्यायची आहे आणि मग ह्या बाकीच्या कडा देखील आपण अशा व्यवस्थितपणे पॅक करून घ्यायच्या आहेत. हे पहा, या पद्धतीने पीठ आपले छान भिजलेले आहे, त्यामुळे हे व्यवस्थित असे चिकटले जाते. जर तुमचे पीठ थोडेसे कोरडे असेल तर तुम्ही पाण्याचं बोट लावू शकता. हे या पद्धतीने असे व्यवस्थित चिकटलेले आहे, पाहू शकताय तुम्ही. हे या पद्धतीने आपण असे छान असे समोसे बनवून घ्यायचे आहे. हे पहा, आपला samosa तयार झालेला आहे. या पद्धतीने आपण हे बनवून घेऊयात. आता आणखीन एक samosa मी तुम्हाला बनवून दाखवते. हे पहा, या लाटीला एका साईडने आपण थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. हे पाणी लावल्यानंतर ही बाजू आहे ती पहिल्यांदा आतल्या साईडला घ्यायची आणि नंतर ही बाजू शेवटपर्यंत अशी फोल्ड करून घ्यायची आहे. अगोदर हे टोक फोल्ड करून घ्यायचं, चिटकवून घ्यायचं आणि नंतर मग या बाजू अशा बोटाने व्यवस्थित अशा प्रेस करून चिटकवून घ्यायच्या आहेत. हे व्यवस्थित झाले की मग आपण त्यामध्ये आपलं सारण भरून घ्यायचं आहे. या पद्धतीने सारण असे भरून घ्यायचे. गरज असेल तरच पाण्याचं बोट लावा, नाहीतर चिटक चिटकतात ते. हे सुरुवातीला मधला भाग आहे तो असा चिटकवून घ्यायचा, नंतर या साईडच्या कडा आहेत त्या अशा व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने समोसे खूप छान होतात, अगदी सोपी पद्धत आहे. हे पहा, या पद्धतीने आपण हे आता बनवलेले आहे. आता आपला हा दुसरा samosa देखील पटकन असा तयार झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. याच पद्धतीने आपण बाकीचे समोसे देखील बनवून घेऊयात. आता हे पहा, आपले समोसे सगळे बनवून तयार झालेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता मी इकडे तेल गरम करायला ठेवलेले आहे. आता आपण लगेचच याला तळायला घेऊयात. तेल गरम झाले आहे की नाही आपण ते हलकेसे चेक करूया.
तेल आपले गरम झालेले आहे. आता आपण त्यामध्ये हे समोसे घालून घ्यायचे आहेत या पद्धतीने. या पद्धतीने आपण हे समोसे तळून घ्यायचे आहेत. एका बाजूने व्यवस्थित झाले की मग आपण याला पलटी करूयात. हे पहा, हळूच असे पलटी करायचे आहे. हे पहा, आता आपले समोसे छान असे तळून झालेले आहेत. आता आपण हे एक एक करून काढून घेऊयात. असं तेल निथळून मग घ्यायचं आहे. हे पहा, आता याच पद्धतीने मी इतर समोसे देखील तळून घेते. तर हे पहा, आता आपले समोसे बनून तयार झालेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या अगदी सोप्या पद्धतीच्या रेसिपी पाहायला मिळतील. धन्यवाद.